एक वरून धावलेली गाडी जानुबाई प्रसन्न आसावरी पुजारी जायगाव. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी सरपंच प्रकाश गडे गडे अमरापूर आणि तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी मैत्री एक्सप्रेस किंवा या तीन गाड्यांचा उत्तेजनार्थ क्रमांकाला आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी तुफान ग्रुप हिंगणगाव या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सहावा सहावा.
सहावा क्रमांक आला. विजेत्या गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी पप्पू सावंत तडवळे या गाडीचा पाचवा क्रमांक आला. विजेत्या गाडी गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्री लक्ष्मी टेस्टिंग विटा या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला. विजेत्या गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी संचिता गणेश भैया वातर ओम प्रकाश मोहिते गार्डी या गाडीचा तृतीय क्रमांक आला. आणि सुंदर अशा दोन गाड्यामध्ये लढत झाली. त्या लढतीमध्ये अटीतटीच्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी अमोल परिवार वाटेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांक आला. विजेत्या गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. आणि आजच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या गाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
ओके.
सर्व गाडीवाल्यांनी पुढे येत आहे, बक्षीस मिळाला सर्व गाडीवाल्या.